आधुनिकतेत बैलजोडीचे महत्त्व कायम, श्री महेशानंद महास्वामीजी यांचे प्रतिपादन. खडकलाट येथे बैलपाडा प्रदर्शन उत्साहात. शेतकरी हा सर्वांचा पोशिंदा आहे. शेतकऱ्यांनी आधुनिकतेचं आचरण जरूर करावे. आपल्या घरासमोर 8-10 ट्रॅक्टर व नवीन उपक्रम लावावी, तरी त्यांनी एक बैलजोडी ठेवावी. बैलजोडी असणाऱ्यांना कर्ज उपलब्ध होते. कमी गुंतवणूक अधिक फायदा देणारी सर्वात महत्त्वाची शेती ही बँक आहे. बैलपाडा प्रदर्शन ही बंद पडत चाललेली परंपरा खडकलाट येथील बैलप्रेमींनी जोपासली आहे. आधुनिक युगात बैलजोडीचे महत्त्व कायम ठेवण्याचे काम त्यांनी केले आहे, असे प्रतिपादन महेशानंद महास्वामीजी यांनी व्यक्त केले. ते सामाजिक कार्यकर्ते भीमा बडके यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित बैलपाडा प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. आडी अप्पनवर कुमारेश्वर मठाचे मठाधीश शिवबसव महास्वामीजी यांचे दिव्य सानिध्य लाभले. खडकलाट येथील मध्यवर्ती छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये भीमा बडके यांच्या हस्ते पूजन करून बैलपाडा मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आले. त्यानंतर बैलपाडा मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष सतीश पाटील, ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे आदींसह अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी झालेल्या बैलपाडा प्रदर्शनातील बिनदाती बैलपाडा प्रदर्शनामध्ये सदाशिव पाटील क्वानकेरी, सुरा डवरी शेंडूर, चिदानंद हिरेमठ कनंगला व इराप्पा भंगी पामदिनी यांच्या बैलजोडीने अनुक्रमे प्रथम ते द्वितीय, तृतीय, चतुर्थ क्रमांक पटकावले. दोन व चार दाती बैलपाडा प्रदर्शनामध्ये कुमार गिजवणी क्वानकेरी, संगय्या पुजारी मुळशी, बिरगोंडा कब्बुरे जत्राट व मल्लाप्पा चिंचणे खडकलाट. 4-6 दाती बैलपाडा प्रदर्शनामध्ये राजू यशवंत बोरगल, नायकू बोदले बावची, सुभाष खिलारे जत्राट, बसवराज ग्याळन्नावर घोडगिरी यांनी क्रमांक पटकावला. सुंदर बैलजोडी प्रदर्शनात सचिन काठे चिखलवाळ पुणे व जहांगीर कडांगले यल्लीमनोळी यांच्या बैलजोडीला प्रथम क्रमांक देण्यात आला. सुदीप नाईक मांगनूर यांच्या बैलजोडीला द्वितीय तर गुणधर गोमाई वाळकी यांच्या बैलजोडीला तृतीय क्रमांक देण्यात आला. चार गटात झालेल्या या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाला 11,000 रुपये, द्वितीय क्रमांकाला 7,000 रुपये, तृतीय क्रमांकाला 5,000 रुपये व चतुर्थ क्रमांकाला 2,500 रुपये रोख, निशान व ढाल असे बक्षीस देण्यात आले. यावेळी रमेश वनकुद्रे, रावसाहेब करविरे, बंडा सरदार, मारुती धुमाळ, भरमा गावडे, बैलपाडा प्रदर्शन कमिटीचे अध्यक्ष भीमा बडके, उपाध्यक्ष सुनील चौगुले, धनपाल कमते, काशीनाथ बोरगले, रवी संकाजे, कल्लाप्पा पिंपळे, दीपक सावंत्रे, सुकुमार बोरगले, संजू गावडे, संतोष भडगावे, संदीप पाटील, धीरज पाटील, कल्लाप्पा गावडे, मिथुन हंचनाळे, हरिसिंग राजपूत, आशिष मायना, महांतेश बोरगले, सचिन कमते, राजू तोंदले, सुकुमार करगार, बाळू संकाजे, अमृत सावंत्रे, संजू पाटील, योगेश खोत, राहुल करविरे, राजू पाटील, अक्षय चिंचवाडे, मल्लू चिंचणे, वायल पाटील, राहुल उंदुरे, सुनील हेग्गाना, गोपी कुलकर्णी आदींसह खडकलाट आणि परिसरातील बैलप्रेमी, कर्नाटक महाराष्ट्रातील स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार सुनील कोळी यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.
आणि कमिटीकडून मान्यवरांचं आगमन झालेलं आहे.
त्या ठिकाणी स्वराज्य आणि जॉन डिअर कंपनीचे ट्रॅक्टर प्रदर्शनासाठी आलेले आहेत. ज्यांना ट्रॅक्टर घ्यायचा आहे त्यांनी कंपनीशी संपर्क साधायचा आहे. बिरादार अँड कंपनी ट्रॅक्टरबाबत त्यांनी सविस्तर असं माहिती या ठिकाणी देत आहेत आणि आज बुकिंग करणाऱ्यांना सवलत दिली जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. बैल पाडेवाले तयार राहायचं आहे. चार सहा दाती. चार सहा दाती, ನಾಲ್ಕು ಆರು ಹಲ್ಲು ಹಚ್ಚಿದ ಎತ್ತಿನ ಪ್ರದರ್ಶನ. ಈ ನಂತರ ಅವ್ರು ತಯಾರು ನಿಲ್ಬೇಕ್ರಿ, ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಎತ್ತುಗಳು ತಗೊಂಡು. यामध्ये देखील चौघ जण आहेत. नायकू महादेव भोसले, बावची. ಅವರು ತಮ್ಮ ಎತ್ತುಗಳು ತಗೊಂಡು ಒಳಗೆ ಬರ್ಬೇಕು. ಇಲ್ಲಿ ಬಕ್ಷೀಸ್ ಕೊಡಕ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗಿದೆ. ನಿರೀಕ್ಷಣೆ करण्यात येत आहे. कोणत्याही भाग मानू नका. ಅತ್ಯಂತ चांगल्या प्रकारे इथं शेतकरी ಮತ್ ಸ್ವರಾಜ್ ಇವ್ರು ಮಾಲಕರು ಯಾರಿದಾರ ಅವ್ರ ಒಳಗೆ ಬರ್ಬೇಕು. ಮ್ಯಾನೇಜರ್ ಇಲ್ಲಿ ಸ್ಟೇಜ್ ಹತ್ರ ಬರ್ಬೇಕ್ರಿ. ಜಾನ್ ಡಿಯರ್ ಮತ್ ಸ್ವರಾಜ್. या ठिकाणी चार सहा दाती बैल प्रदर्शनाला सुरुवात होत आहे. ಇಬ್ರು ಹೋದ್ರಿ ಒಳಗ. ಜಾನ್ ಡಿಯರ್ आणि स्वराज या दोन ट्रॅक्टरचे मॅनेजर या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारे कोणत्याही प्रकारचे भेदभाव न करता या ठिकाणी निरीक्षण चालू आहे. ಅಣ್ಣ, ಹಿಂದ್ ಬಾ, ಹಿಂದ್ ತಗೊಂಡು ತುಷಾರ್, ಹಿಂದ್ ಶೂಟಿಂಗ್ ಮಾಡೋರೆಲ್ಲ ತಗೊಬೇಕು.
पूज्य श्री शिवबसव महास्वामीजी आडी अप्पनावर कुमारेश्वर मठ खडकलाट यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांना विनंती आहे की त्यांनी त्यांना व्यासपीठाकडे रस्ता करून द्यायचा आहे. परमपूज्य श्री शिवबसव महास्वामीजी आडी अप्पनावर कुमारेश्वर मठ खडकलाट यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. यापूर्वी भक्ती योगाश्रम हंसना यांचं आगमन झालेलं होतं. आता आप्पा जोडी ಎತ್ತುಗಳು ದೀಪ್ ನಾಯ್ಕ್ ನಾಂಗನೂರ್ ಮಾಂಗನೂರ್, ಜಹಾಂಗೀರ್ ಕಡಗಲಿ ಎಲ್ಲಿ ಮನೋಳಿ, ಸಚಿನ್ ಕಾಟೆ ಚಿಕ್ಕಲ್ವಾಡ್ ಪುಣೆ. धन्यवाद. या ठिकाणी चार सहा दाती बैल बघा तुम्ही, सुंदर बैलजोडी, अत्यंत चांगल्या प्रकारची या ठिकाणी बैलजोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रत्येकांच्या डोळ्याचं पारणं फेडण्याचं काम या बैलजोडीकडून करण्यात येत आहे. हे दाताला बंधन नाही. घ्यायचा हात घ्यायचा आहे. अत्यंत सुंदर बैलजोडी जे ज्ञानेश्वर महाराजांच्या आणि पांडुरंगाच्या पालखी ओढायचा मान ज्या बैलाला मिळालेला होता ती बैलजोडी या ठिकाणी आलेली आहे. आमच्या सर्व पंच कमिटीला कुणीही त्रास होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. जे बैलांचं परीक्षण करीत आहे, खरंच अभिमानाची गोष्ट आहे. खडकलाट येथील पंच कमिटीकडून या ठिकाणी आलेल्या बैलांचं परीक्षण सुरू आहे. कोणत्याही प्रकारचं राजकारण नाही, भावकी नाही, शेजारी नाही, पाजारी नाही. जे सुंदर आहे त्याला देणार, जे दष्टपुष्ट आहे.
हॅलो, हां ಹೇಳು. या ठिकाणी सकाळपासून बैलजोडी या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. चार स्पर्धक या ठिकाणी आहेत. तब्बल 1 लाख रुपये बक्षिसाचं आजचं हे स्पर्धा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. चार गटामध्ये स्पर्धा, प्रत्येक गटाला 25,000चं बक्षीस.
ಸುತ್ತಮುತ್ತ ಅನೇಕ ಹಳ್ಳಿಗಳಿಂದ ಆಗಮಿಸಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ರೈತರ ಬಾಂಧವರಲ್ಲಿ ನಮಸ್ಕಾರಗಳು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾ, ಈ ಕಾರು ಹುಣ್ಣಿಮೆ ಹಬ್ಬದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ನಮ್ಮ ಖಡಕಲಾಟದಲ್ಲಿ ಇವತ್ತಿನ ದಿನ ಭವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಉತ್ತರ ಕರ್ನಾಟಕದ ಖಿಲಾರಿ ಎತ್ತುಗಳ ಪ್ರದರ್ಶನವನ್ನು ಬಹಳ ಸುಂದರವಾಗಿ ಆಯೋಜನೆ ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅಷ್ಟೇ ಇದೊಂದು ದೇವರು ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ನಮ್ಮೆಲ್ಲ ಹಿರಿಯರು ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಿಂದ ಎತ್ತುಗಳ ಜೊತೆಗೆ, ಅಂದ್ರೆ ರೈತ ಅಂತಕ್ಕಂಥವ ಪಶು ಪಕ್ಷಿ ಪ್ರಾಣಿಗಳ ಜೊತೆಗೆ ನಿಸರ್ಗದಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ಒಳ್ಳೆ ಮನುಷ್ಯಾಗಿ ಬದುಕುವಂಥ ರೈತ. ಅದರ ವೈಜ್ಞಾನಿಕ ಜಗತ್ತಿನಲ್ಲಿ ಇವತ್ತಿನ ದಿನ ನಮ್ಮಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎತ್ತುಗಳು ಹೋಗಿಬಿಟ್ಟವು. ಎಲ್ಲರ ಮನೆಗೆ ಮಸೀನ ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ಗಳಾಗ್ಯಾವ. ವೈಜ್ಞಾನಿಕ ಜಗತ್ತಿನಲ್ಲಿ ಎತ್ತನ್ನ ಬಿಟ್ಟು ಮನುಷ್ಯ ಮಸೀನ ಜೊತೆಗೆ ಬಾಳಿ ಬದುಕುವಂಥ ಈ ದಿನಮಾನದಲ್ಲಿ ಕೂಡ ನಮ್ಮ ಪರಂಪರೆ ಉಳಿಬೇಕು ಅಂತಕ್ಕಂಥದ್ರ ಜೊತೆಗೆ ಆ ಪರಂಪರೆಯನ್ನು ಉಳಿಸೋಗೋಸ್ಕರವಾಗಿ, ರೈತರಲ್ಲಿ ಒಂದು ಉತ್ಸಾಹ ತುಂಬೋಗೋಸ್ಕರವಾಗಿ ಈ ಪ್ರದರ್ಶನ ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದನ್ನು ಇವತ್ತಿನ ಸಂಯೋಜನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ.
आणि बसवण्णा म्हणजे जगाचा आधार आहे. शंभो महादेव त्रिभुवनचा तो भगवंत आहे, जगाचा देव महादेव आहे. खरे महादेवाचा निरंतर सानिध्यामध्ये कोण तर असेल ते बैल आणि ते बसवण्णा निरंतर, ते धर्माचे प्रतीक म्हणजे बसवण्णा आहे. आणि म्हणून प्रत्येक शेतकरी ट्रॅक्टर तुम्ही 10 घ्या, खरे एक जोड बैल असू दे, त्याचं शेण घाण मातीत टाका, कधी तर त्यांना पेरा, जीवनातला एक मित्र म्हणून त्यांच्यावर बसा, उठा. ते तुमच्या शेतकऱ्याच्या बरोबर कुत्रं, मांजरं, पशु पक्षी आणि बैल, गाई, म्हैशी हे सर्वांच्या मध्ये असून निसर्गामध्ये राहतोय, त्यालाच शेतकरी म्हणतात. बांधावर उभारून कुठं तर पाणी पाजलेलं, सकाळ रात्री पाणी सोडून जाऊन बांधावर उभारून कुठं तर एखादा असं दगड मारून ते पाणी पाजलं, पाणी फुल झालंय का नाही बघून असं दगड मारून बांधावरून बघणार व्यक्ती कधी शेतकरी नाही. हातोपे वडायला पाहिजे, हात चिखलाचे पाहिजे, हातात खोरं पाहिजे, अंगात घाम पडायला पाहिजे. मला एक शेवट म्हणायचं, आज मला म्हणायचं, सर्व लोक थांबलं तर चालतंय, आता जगाला अन्न देणार शेतकरी थांबलं तर आम्ही कोणी जिवंत राहणार नाही आहे. भगवंत दिसत नाही आमचे डोळ्यासमोर. भगवंत म्हणजे बर्फात उभारून हातात बंदूक घेऊन आमचे जीवन संरक्षण करणार एक योद्धा, त्यानंतर जगाला धर्म प्रबोधन करणारा संत आणि सर्वांना जगाला अन्न देणारा, तो इंजिनियर असू दे, वकील असू दे, हायकोर्ट जज असू दे, शेवटी साधू असला तर सुद्धा आम्ही जगामध्ये जगायचं झालं तर हे अन्नानाच जगतो म्हटलं तर जगाला अन्न देणार कोण तर देव असेल ते शेतकरी. त्यासाठी शेतकरी शेतकरी सारखं राहावं. आम्ही प्रगतशील शेतकरी म्हणून घेतो आणि नुसता दिवसभर बस स्टँडवर चहा प्यायचं, नाश्ता, इस्त्री कपडे घातलेला शेतकरी नव्हे. शेतकरी शेतातच राहायला पाहिजे, हे पशु पक्षी प्राण्यांच्या मध्ये राहायला पाहिजे, जगाला उत्कृष्ट तो अन्न द्यायला पाहिजे. देवा समान शेतकरी आणि त्याला सहकार देणारे कोण तर प्रतिदेव भूमीवर असणार प्रतिदेव कोण तर असेल. मला म्हणायचं हे सुंदर असं बैल आहे आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला खांद दिलेलं आज बसवण्णा आमचे खडकलाटमध्ये आले म्हणजे आमचे खडकलाटचे सर्वांचे पाप निघून गेले आणि ज्ञानेश्वर महाराजांना खांद्यावर घेतलेलं हे जेव्हा बसवण्णा आहे त्यांच्या पायाला लागलेलं माती आमच्या गावात पडल्या म्हणजे खडकलाटचे पाप निघून गेलं, सुख शांती लाभलं असं आम्ही समजून घेऊया. आणि शेतकरी प्रत्येक लोक तुम्ही 4 ते 8 तास तुम्ही भूमीवर व्यवस्थित तुमच्या शेतात तुम्ही राबा आणि व्यवस्थित बैल पशु पक्षींच्या बरोबर प्रत्येक घरामध्ये एक गाई असू दे, तुमचे बाळाला घरात लोकांना दररोज चांगलं दही द्या, ग्लासभर ताक द्या, संध्याकाळी ग्लासभर दूध द्या आणि जीवनामध्ये कुठलाही रोग होणार नाही महाराज. घरला एक गाई असू दे, प्रेम करून झुपायला जोडी बैल असू दे, निरंतर शेतकरी जगाला अन्न देऊ दे. आणि आजचं प्रदर्शन आमच्या परंपरेला जुनपणाला आठवण करून दिलंय. पुढच्या याच्यामध्ये ट्रॅक्टर घ्यायला नको म्हणत नाही, प्रत्येकाच्या घरासमोर एक गाय, साधी बाधी होय नाही तर एक जोड बैल आणि ते बैलाबरोबर जीवन जगून जगाला अन्न देणारा आणि हे जय जवान जय किसान म्हणून घेणार, कृषी प्रधान देश, जगावर राज करावं, जग परत भारत देशाकडे बघावं, त्या शक्ती द्यावं आणि अगदी रुपये रुपये गोळा करून आमच्या संस्कृतीला, आमच्या परंपरेला परत जाग करण्याकरता, जिवंत करण्याकरता अनेक दानी लोक 10-20 हजार पासून, 5-25 हजार पासून 1100,000 पर्यंत सगळे हे लोकांना कमिटीला दान देऊन त्यांना उत्स्फूर्त त्यांना पाठीमागं दिले. भगवंत सत्कर्म करायचं त्यांना शक्ती देऊ दे. आणि कमिटीने एक निर्णय घेऊन असं काहीतरी मेळावा भरवलेला आहे, त्यांनाही धन्यवाद. आणि आज प्रदर्शनामध्ये आलं, एक, दोन, तीन महत्वाचं नाही, प्रश्नच नाही. इथं नंबर महत्व म्हणण्यापेक्षा एक देवाचं प्रतिरूप म्हणून घेणार, ते धर्मरूप ते बसवण्णाला घेऊन आले. सर्व शेतकरींना, कमिटीला सर्वांचे कल्याण होऊ दे म्हणून या प्रसंगात चार शब्द सांगतो. हे भाषण करायचं, प्रवचन करायचं वेळ नाही. कधी परत वेळ आला तर तुमच्यासाठी स्पेशल प्रवचन करू. खरं तुम्ही देव आहात, जगाला अन्न, मनुष्य जगाला अन्न पाहिजे, मनुष्य जगाला पाणी पाहिजे, शुद्ध हवा पाहिजे. दुर्भाग्य आहे, लक्षात आलं? मला म्हणायचं, तुमच्या अंगावर एक वेळ 5000चं कोट असलं आणि आत बीपी शुगर असलं तर काय करणार? जुन्यामध्ये आणि आतामध्ये काय फरक आहे, एक शब्दात सांगून खाली बसतो. जुने लोकांच्या, आमचे आजोबा पंजोबा, त्यांच्या अंगावरचं कपडे फाटके होते, धोतरला गाठ मारत होते, दिवसभर त्यांनी शेतात राबत होते. 100 वर्षपर्यंत शुगरचे गोळी घेतले नाही, त्यांना कुठलं रोग आलं नाही, दात पडलं नाही, लक्षात आलं? त्यांचं शरीर मजबूत होतं आणि सुंदर त्यांनी गरीब होते. झोपडीत छपरात राहिले, झोपडीत राहिले, जनावराबरोबर राहिले, 100 वर्ष कुठलंही गोळी घेतलं नाही, त्यांचे शरीर 100 वर्ष होतं. आता आमच्या अंगावर कोट 5000, 10,000चं, 10,000चं, 5,000चं आमच्या अंगावर कोट आहे, आतलं फाटलंय. मी काय म्हणलं, कळलं काय? लक्षात आलं? कोट 100 आणता येते, खरं शरीर एकदाच आलंय. देवाने दिले कळ, त्याला चांगलं अन्न मिळत. अरे, ताट सोन्याचे आहे आणि सोन्याचे ताट खायचं अन्न विष आहे. तुम्ही चांगलं कुठलं तर सेंद्रिय शेतीकडं लक्ष ठेवा. चांगलं अन्न पाणी, चांगलं फळ फळावा, भाजीपाला वगैरे जगाला देऊन, अन्न देऊन हे संस्कृतीला, हे धर्माला, मानव जातीला तुम्ही जतन करा. तुम्हीच देव आहात शेतकऱ्याचं सांगतो.